महावितरण कार्यालयाशी संबंधित प्रलंबित समस्या सोडवण्याची मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेनं केली आहे. या प्रश्नी अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते यांची भेट घेऊन शिष्टमंडळानं चर्चा केली. दहा दिवसात समस्या सोडवल्या नाहीत तर महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. इचलकरंजी शहरातील झोपडपट्टी तसंच इतर भागात विजेची वाढीव बिलं येत आहेत. नोटीस न देता अथवा कोणतीही कल्पना न देता वीज पुरवठा खंडित केला जातोय. अनेक वेळा वीज मीटर काढून नेलं जात आहे. महावितरणचे कर्मचारी ग्राहकांवर अरेरावी करत आहेत. वीज बिल वेळेवर न भरल्यास दंड आकारला जातो, मात्र मूळ रक्कम भरूनही पुन्हा मीटर जोडलं जात नाही. मीटर जोडण्यासाठी तीनशे पन्नास रुपयांची मागणी केली जाते. स्ट्रीट लाईटच्या मीटरला निकृष्ट दर्जाची केबल वापरली आहे. पन्नास वर्षांपूर्वीचे सिमेंटचे खांब बदलून नवीन खांब बसवावेत, दंडात्मक रक्कम वसूल न करता मूळ बिल भरून घ्यावं, यासह विविध मागण्यांसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळानं अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते यांची भेट घेऊन चर्चा केली. दहा दिवसात समस्या न सोडवल्यास महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी सुनील जावळे, अंकुश लाखे, शशिकांत लाखे, शंकर लाखे, अजय जावळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.